नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कुरकुरीत असे वांग्याचे काप. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आज मी वांग्याचे काप बनवणार आहे, त्याच्यासाठी हे वांग घेतलंय. तर आपण आता हे कुठलंही वांगी तुम्ही घेतली तरी चालतील. हे असं तर हे आता आपण कट करून घेऊया. तर एकदम जाड बारीक नाही कापायचं, थोडंसं असं जाडसरच पाहिजे. वांग्याचे काप आपले करून झालेले आहेत. तर हे अशा प्रकारे थोडे जाडसर करायचे, कारण एकदम पातळ करायचे नाहीत, ते विरघळतात. तर आपण आता हे पाण्यामध्ये टाकूया, कारण काळे पडतात म्हणून आपण हे आता पाण्यामध्ये टाकूया, त्याच्यामुळे मग काळे पडणार नाहीत. वांगे वांग्याच्या कापाला लावण्यासाठी मी थोडीशी आलं लसूण पेस्ट घेतली, थोडंसं मीठ घेतलं आहे, थोडीशी हळद आणि लाल तिखट. तर हे मी सर्व फोडी चांगले नितळून व्यवस्थित काढलेले आहेत. तर हे सर्व आपण हे मिक्स करूया आणि ह्या सर्व फोडींना आपण चांगलं हा सर्व मसाला असा चोळून घेऊया. सर्व कापांना आपण दोन्ही साईडून मसाला चांगला चोळून घेतलेला आहे. आता आपण हे दहा मिनिटासाठी मुरत ठेवूया. पंधरा मिनिटं झालेले आहेत मुरत ठेवलेल्याला. वांग्याच्या कापांना लावण्यासाठी साहित्य: रवा घेतलाय, हे तांदळाचं पीठ घेतलंय, थोडीशी हळद, मीठ, लाल तिखट, हा गरम मसाला आणि धना पावडर. तर हे सर्व आपण हे मिक्स करूया. हे चांगलं आता सर्व आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. तवा गरम करायला ठेवला आहे, तर आपण आता एक चमचाभर तेल घालूया. मसाला तर ह्या कापामध्ये चांगला मुरलेला आहे, आपण आता ह्याच्यामध्ये ठेवूया.
तर हे असं ठेवून हे चांगलं असं दाबायचं असं, म्हणजे चांगलं त्याला असं हे मिश्रण सर्व लागतं. अशाच पद्धतीने हे सर्व आपण हे करून घेऊया. आणि जास्त पीठ झालं तर हे असं सर्व बाजूने असे झाडून घ्यायचं, म्हणजे तव्यामध्ये जास्त हे होणार नाही. आता वांग्याच्या कापाचं पीठ आपण सर्व झाडून घेतलेलं आहे. आपण आता तव्यामध्ये टाकूया. गरम झाल्यानंतर गॅस बारीक करायचा, जास्त जोरात नका ठेवू. हे कमी गॅसवरच चांगले व्यवस्थित भाजतात आणि कमी तेलामध्येही भाजतात. तेल जर कमी पडलं तर थोडं तुम्ही साईडने तेल टाका. आपण हे आता बारीक गॅसवरच दोन ते तीन मिनटं चांगलं भाजून घेऊया. तर मी थोडंसं तेल टाकते, थोडंसं तेल कमी वाटतंय आपणाला, थोडंसंच मी टाकलंय तेल. जर कमी पडलं तर तेल नंतर टाकू शकता. दोन ते तीन मिनटं आपले झालेत. आपण आता हे पलटी करून घेऊया. दोन ते तीन मिनिटामध्ये हे दोन मिनिटामध्येच हे चांगले भाजतात. दुसरी साईड पण आपली आता मस्तपैकी भाजलेली आहे, एकदम कुरकुरीत झालेत. कुरकुरीत असे आपले वांग्याचे काप तयार झाले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.